मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
चिरंजीव पराग व चिरंजीव युग यांच्या वाढदिवसानिमित्ताने भीम जन्मोत्सवाची यशस्वी सांगता. भीम जन्मोत्सव समिती सातपूर व रिपब्लिकन सोशल ग्रुप यांच्या वतीने चिरंजीव पराग व चिरंजीव युग यांच्या वाढदिवसाने भीम जन्मोत्सवाची यशस्वी सांगता झाली. सातपूर विभागामध्ये लोंढे कुटुंबियांच्या वतीने भीम जन्मोत्सवाचे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. भीम जन्मोत्सवानिमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. भीम जन्मोत्सवाची सांगता यशस्वी करण्यासाठी लोंढे कुटुंबियांच्या वतीने चिरंजीव पराग आणि चिरंजीव युग यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत भीम जन्मोत्सवाची सांगता करण्यात आली. भीम जन्मोत्सवाचे मार्गदर्शक रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, सामाजिक कार्यकर्ते दीपक नानाजी लोंढे, युवा नेते भूषण भाऊ लोंढे, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई दीपक लोंढे, सौ स्नेहा भूषण लोंढे यांच्या वतीने या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. स्वारबाबानगर येथील सिद्धार्थ चौकामध्ये भव्य भीमगीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक जितू देवरे व शिंदे शाही बाणा या कार्यक्रमातील सुप्रसिद्ध गायिका मंजुषा शिंदे यांच्या भीमगीतांचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी चिरंजीव पराग आणि चिरंजीव युग यांचा वाढदिवसानिमित्ताने केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. चिरंजीव पराग व युग यांना शुभेच्छा देण्यासाठी राजकीय, सामाजिक मित्रपरिवार, आप्तेष्ट मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन भीमजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष साईनाथ संजय निकम व सर्व मित्रपरिवारांनी सहकार्य केले होते. लोंढे कुटुंबियांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. भीम जन्मोत्सवाची सांगता मोठ्या उत्साहात होण्यासाठी चिरंजीव पराग आणि चिरंजीव युग यांच्या वाढदिवसाचे आयोजन केल्याचे श्री प्रकाश लोंढे यांनी यावेळी सांगितले.
हिंदू मुस्लिम ना हिंदू बनूंगा ना मुसलमान बनूंगा, इंसान की औलाद मैं इंसान बनूंगा, अशी पक्की जोडी ही ज्योतीची आणि आमच्या अ, भाभीची. त्यामुळे त्यांचं मनापासून अभिनंदन. मी परत एकदा सांगतो, इथं गर्दी करण्यापेक्षा जयंती या वर्षाचा जयंतीचा अध्यक्ष आहे, त्याचं नाव आहे शाईनाथ संजय निकम. मी त्याचं मनापासून अभिनंदन करतो. पंधरा अध्यक्ष तयार असतात आमच्याकडे, पंधरा अध्यक्ष असतात. आम्ही वर्गणी घेत नाही. तो दानशूर अ, दीपक नाही तुम्ही पॅन्थरवाले, त्याला वाटत नाही माथाडी कामगार आहे, त्यांना वाटत नाही पीएम रुपये आहे ना सर्व तुम्ही. पण स्वतःसाठी एकदा एकदा वरती हात करून वेळ कमी राहिला, नुसता टाळ्या वाजून काय. Thank you. मी सांगितलं होतं जागा पुरणार नाही, खुर्च्या पुरणार नाही, रेल्वे पुरत नाही, काही पुरत नाही. नाना भाऊ चला.
लावून प्राण करताय काम, फिरतोय मुक्त भरारी. समाजसेवेसाठी लढताय दादा असे करारी, लावून प्राण करताय काम, फिरतोय मुक्त भरारी. म्हणून त्यांच्यासाठी काय म्हणायचं? त्यांची कीर्ती अपरंपार, त्यांची कीर्ती अपरंपार, दादा एक नंबर. प्रकाश लोंढे नाशिककर आहे एक नंबर.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.